म्हणजे राग. महिला मंडळ जरा आटपा. हा, तसंही काही चालत नाही आपलं का? चालतंय चालतंय, हा चालतंय जरा हल्ली. हा, लईच राग आला का भांडे आपट, नाही तर ते बाळ आपट. दुसरं काय आहे समाजात आपण बघतो या रागानं, या क्रोधानं काय काय हानी होते महाराज समाजामध्ये. आज या रागानं सूड घेण्याची बुद्धी निर्माण होते महाराज. राग जर मनामध्ये असला ना तर त्याला बाकीचं दुसरं काही सुचत नाही. जोपर्यंत त्या व्यक्तीचा तो म्हणतो सूड घेत नाही तोपर्यंत त्याच्या डोक्यातला राग शांत होत नाही महाराज. एवढा हा राग किती येतो. आपण कोल्हापूरची घटना मला वाटतं 1-1.5 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी आपण सगळ्यांनी ऐकलेली आहे. व्यसनी पोराला आई सांभाळते. पोरग व्यसनी असेल तर बायको राहणार नाही, पण आईला लेकरू टाकून देता येत नाही महाराज. अहो त्याचं व्यसन पूर्ण करण्याकरता त्या आईनं रोज कामाला जावं. 3 दिवस कामाला गेली नाही, ताप फनफनून आलाय, खायला काही नाही. सत्य घटना आहे महाराज, युट्यूबला शोधा, भेटेल तुम्हाला. 3 दिवस काही खाल्लं नाही, पैसे चकडले संपले. हा निम्म्या रात्रीचा झोकंड्या खा ज्या वेळेला आला, आई मला आज पैसे संपले, मला उद्या प्यायला पैसे हवे आहेत. आईनं सांगितलं, बाळ अख्खं जग तिरस्कार करतंय रे, पण तू माझं पोटचा गोळा आहेस, नाविलाज असतो, मला माहिती गोष्ट चुकीची आहे, तुझ्यासाठी मी कामाला जाते, पण 3 दिवस झालं मला उठता येत नाही, तू माझ्या काळजाचा घड आहेस, तू माझं काळीज आहे म्हटल्यानंतर, पैसे नाही म्हटल्यानंतर काही क्षणात त्याला इतका राग आला महाराज. जवळ असं सांगितलं जातंय की जवळ तो कोयता पडलेला होता, तो उचलला, आईच्या हृदयात घातला, ते हृदय बाहेर काढलं. एवढ्यावर तो थांबला नाही, त्या हृदयाचे तुकडे केले, गॅसवर तो तवा ठेवला आणि मीठ आणि चटणी तेल टाकून तो हृदय तो माणूस, तो मुलगा भाजत होता महाराज. ज्या वेळेला पोलिसांनी ही बातमी महाराष्ट्राला दिली त्यावेळेला पोलीस सुद्धा घामानं भिजलेले होते. का? अरे क्षणात गोष्ट नाही म्हटल्यानंतर एवढा राग एवढ्या पातळीवर जातो, त्याच्याबरोबर जर त्याच्या जोडीला ते व्यसन आहे, आयुष्याचं मातेरं होऊन जातं हो. आज कोणतीही परिस्थिती आली तर तेवढ्या वेळात जर तो राग सांभाळला तर आयुष्याचं कल्याण आहे महाराज. आज समाजामध्ये पती पत्नी सुद्धा छोट्या छोट्या कारणावरून रागवतात. अहो ऍडजस्ट कर, एक सांगू का महिला मंडळ, 90% प्रपंच आपण करतो, 10% प्रपंच पुरुष वर्ग करतो. ऍडजस्ट करणं आपलं काम आहे. दिवसभर ज्या वेळेला पुरुष घराच्या बाहेर असतो ना, संध्याकाळच्या वेळेला गोष्टी, हे बघा, ही ती वेळ नसते एखादी गोष्ट सांगायची, तेवढी वेळ जाऊ दे मग बोलून बघा. ऍडजस्ट केलं तर तो दुःखाचा संसार नाही, तो सोन्याचा संसार नक्कीच होईल महाराज.
पण त्याच संसारामध्ये जर आपण बोलत असू, घरातली आपली मुलं ते बघत असेल, गल्ली ऐकत असेल आणि ते राग नाही, मला राग आटपत नाही, गप राग आटपत नाही की नाही, आटपायचं शिक ना. अरे आपला तमाशा जगानं का पाहावा याचा सुद्धा कधीतरी विचार केला पाहिजे महाराज. आणि एक सांगू का, प्रपंचात कितीही बघा, ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांच्याकडे सत्ता नाही, लक्षात येत आहे तुमच्या का? ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांचं शरीर दमलंय, उपभोगण्याकरता दिवस शिल्लक नाहीये महाराज. परिपूर्णता या मानव देहामध्ये कुठली आली परिपूर्णता महाराज? शास्त्र सांगतं वयाच्या 25 वर्षापर्यंत अभ्यास करावा, 25 ते 50 पर्यंत केलेल्या अभ्यासा पैसा कमवावा आणि 50 ते 75 पर्यंत कमवलेला पैसा चांगल्या मार्गात खर्च करावा. हे शास्त्रानं सांगितलं. आम्हाला 25 काय, आम्हाला 30 वर्षापर्यंत नेमकं काय करावं आणि कोणत्या रस्त्यानं जावं हे कळायला तयार नाहीये. 30व्या वर्षी आपली महिला मंडळ, आपली मुलं मोठी मोठी होत आहेत, सगळ्या.